बुलढाण्यातील अष्टविनायक नगर परिसरात कुत्र्यांच्या हल्ल्यात अडकलेल्या माकडाच्या पिल्लाचे प्राण वन्यजीव सोयऱ्यांच्या तत्परतेमुळे वाचले आहेत. नागरिक, लहान मुले आणि वन विभागाच्या जलद प्रतिसादामुळे ही घटना सुखरूप ठरली आहे. बुलढाणा शहरातील अष्टविनायक नगर परिसरात माणुसकीचे दर्शन घडवणारी घटना समोर आली आहे. या परिसरात एका माकडाच्या पिल्लामागे काही कुत्रे लागले होते. जीव वाचवण्यासाठी सैरावैरा धावत असताना माकडाचे पिल्लू जखमी झाले. परिस्थिती गंभीर होत असतानाच तुषार उंबरहंडे, परिसरातील नागरिक आणि लहान मुलांनी प्रसंगावधान दाखवत कुत्र्यांच्या तावडीतून या पिल्लाला सोडवले. घटनेची माहिती मिळताच वन्यजीव सोयरे नितीन श्रीवास्तव यांनी तातडीने रॅपिड रेस्क्यू टीम व वन विभाग बुलढाण्याला कळवले. माहिती मिळताच वन कर्मचारी संदीप मडावी, पवन वाघ आणि अमोल चव्हाण यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी माकडाच्या पिल्लाला सुरक्षितरित्या पकडून प्राथमिक उपचार केले. यानंतर जखमी पिल्लाला पुढील उपचारासाठी राणीबाग येथे हलवण्यात आले. सध्या पिल्लाची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. या घटनेनिमित्त वन्यजीव सोयरे नितीन श्रीवास्तव यांनी आवाहन केले की कोणताही मुका पक्षी किंवा वन्यजीव अडचणीत दिसल्यास प्रत्येक नागरिकाने तत्परता दाखवून मदतीचा हात द्यावा आणि संबंधित यंत्रणांना तात्काळ माहिती द्यावी.